मग अशी इथं कचरा आणि गाळ होता, इथे पूजा करायची आणि इथे साफसफाई करायची. आणि मेन उगम आहे, या दगडातनं पाणी येतोय, तो थोड्या वेळात परत भरल लगेच.
पंचामृते सप्रियता मे परमेश्वरो. पंचामृतो स्नानं समर्पयामि. पयो स्नानं समर्पयामि. पयो स्नानान्तरेण दधि स्नानान्तरेण घृतस्नानान्तरेण मधुस्नानान्तरेण.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव निखिल सकपाळ. तर पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या मी kokani Nikhil मराठी चॅनलमध्ये. मित्रांनो, गावी आहे आणि गावाला असलो की वेगवेगळे कार्यक्रम असतात, त्यातलाच अजून एक कार्यक्रम आहे आणि खास करून तुम्हाला दाखवतोय, कारण जिथून पाणी येतो आमच्या इथे नळाचं पाणी असतो आणि आम्ही बोलतो आमच्या पाण्याचा कुठल्या धरणाचं पाणी नाही किंवा कुठल्या विहिरीचं पाणी आम्ही पित नाही किंवा आम्हाला प्यायला येत नाही, तर आम्हाला जिवंत झऱ्यातलं येतो, म्हणजे डोंगरातून पाणी आम्हाला खाली येतो. तर त्या डोंगरात जाणार आहोत आणि जो पाणी येतो त्या पाण्याची पूजन आहे, आज गंगा पूजन आहे आणि त्या गंगा पूजनासाठी जातो आहे वरती डोंगरात. सो हा 3-4 वाड्यांना आम्हाला जो पाणी पुरवतो तिथं जायचं आहे आणि पूजा करायची. पहिली सत्यनारायणाची वगैरे पूजा असायची, पण आता फक्त गंगा पूजन वगैरे आहे. तो गंगा पूजनला वरती एकदम जिथून पाण्याचा उगम होतो तिथपर्यंत जायचं आहे, एकदम कोसामध्ये. तर आता निघूया. मेन म्हणजे 3-4 वर्षापूर्वी पण व्हिडिओ केलेली, पण ते त्यावेळेस रत्नागिरी जिल्हाधिकारी आणि जल अधिकाऱ्यांनी त्यावेळेससुद्धा व्हिडिओ आहे ना आपली एका कुठल्या तरी कार्यक्रमामध्ये लावलेली वर ह्याच्यामध्ये. तर ती आता मला व्हिडिओ भेटत नाही, जुना मोबाईल होता. पण ते एक अभिमानाची गोष्ट होती की आपली गावाकडची व्हिडिओ तिथे जिल्हाधिकारी आणि जल अधिकाऱ्यांच्या समोर लावलेली, कारण आपल्याकडे पाण्याचा कशा प्रकारे पूजा वगैरे केली जाते त्याचप्रमाणे. सो आता जाऊया वरती. अर्धा डोंगर चढलेला आहे, अजून अर्धा डोंगर चढायचा आहे. सकाळचे 8 वाजले तरी पण घामट्या निघाला, गरमीच भरपूर आहे. पावसात इथलं वातावरण म्हणजे स्वर्गच. इथून जो धबधबा येतो ना, खाली जातो पाण्याचा लोंढा, जबरदस्तच. वरती डोंगरात अजून जायचं आहे. इथे वरती पाण्याची होडी आहे, होडी बोलतो आम्ही, जिथं पाण्याचा साठा होतो आणि तिथून पाईपातून जातो. पण अजून वरती जायचं आहे, जिथं उगम होतो ना तिथं.
आता अर्ध्या भागात आलोय, कातलात आहे वरती वरती सड्यात, आणि इथं पाण्याची होडी आहे. हे बघा, आत्ता मे महिन्यात, मेची एंडिंग आहे, तरीसुद्धा आत्ता मस्त पाणी आहे. गेल्या वर्षी एवढा पण नव्हता, फेब्रुवारी महिन्यातच गेलेला ना काका?
हो, फेब्रुवारी महिन्यात कमी झालेला आहे एवढा. आत्ता पाणी तो फेब्रुवारी महिन्यात होता.
मग ह्यावेळेस आहे जरा
खाली पोचवून नाही ना ह्याला मिळवायची.
नाही. तर इथून या पाईपातून पाणी असा जातो पूर्ण. मेन टाकी आमची तिथे गुरवाडीत आहे, इथून खाली, आणि त्याच्यानंतरला पुढं 3-4 वाड्यांना पाणी जातो इथून. तर इथून पाणी जातो. पावसात खूप पाणी प्रेशरला असतो, धबधबा तर पूर्ण जातो, तरीसुद्धा पाणी असं असं खाली जातोय.
काय झालं माहिती आहे, दगड ठेवल्यामुळे ना तो पाहिजे ना, तो नाही. हा,
अजून अर्धा चढायचं आहे वर.
थोड्या वेळानं दाखवतो.
हा, थोड्या वेळानं अर्धा चढायचं आहे.
हा,
दरवर्षी मेला असते,
मे महिन्यात
मे महिन्यात असते.
म्हणजे तिथे कोणाकोणाची पूजा केली जाते मग?
इथली तिथे गंगा मातेची पूजा केली जाते.
हां
आधी इथल्या गावदेवीला नारळ दिला जातो, जागेचा नारळ दिला जातो त्या क्षेत्रपालाचा.
हां हां हां
त्याच्यानंतर गंगा पूजन केलं जातं.
हां
पूर्णपणे गंगापूजन करून गंगा मातेला हाक मारून तिला ह्या चार वेळेला पाणी कसं पुरेल आणि त्याच्यासाठी प्रार्थना केली जाते.
हां
आणि जे पाणी आहे ते पोटभर जेवढं लोकांना पाहिजे तेवढं मिळावं अशी तिच्याकडे प्रार्थना केली जाते.
हां. अच्छा. तर अशा प्रकारे मंडळी आता येते. आणि काका आमच्या गावचे पोलीस पाटील आहेत, विक्रांत दादा बिवलकर, आणि भटजी काका पण आहेत आज. म्हणजे 3-4 पदं आहेत आज.
चार वेळा तो आणि या पाणवठ्याचे उपाध्यक्ष पण.
हो, आणि पाणी ह्याचे उपाध्यक्ष, इकडे सचिव आहे दादा, आणि आम्ही आलेलो आहोत मदतीला.
काय पाणी आहे
हा, फुलं कुठं आहेत? इथं आहेत. पाणी एवढा शुद्ध असतो ना की डोळे झाकून इथलं वरचं पाणी पितात, एवढा शुद्ध आणि चांगला पाणी आहे,
Mineral water,
mineral water.
Original mineral water.
आता एकदम हळूहळू टॉप लेवलला जातोय. वरती गंगेची पूजा करणार, मग येताना ना हळूहळू साफसफाई करत येणार, कारण पातेरी वगैरे असते.
हा नारळ देतात, मला एक नारळ द्यायचा, तिथे नारळ घेऊन वरती जायचा, तो दिला की फायनल घरी.
आणि पातळीमध्ये पाणी अडकला जातो, म्हणून साफसफाई वगैरे करत जाणार.
जय देवा ग्रामाच्या झोलाई मलाई माते. आपले येतात भक्त चारवाडी, देवलकरवाडी, तेलीवाडी, त्याचप्रमाणे आदर्शवाडी, गुरुवाडी ह्या चारवाडीतील ग्रामस्थांनी प्रतिवार्षिक आज गंगापूजनाचं आयोजन केलेलं आहे. आणि त्या प्रित्यर्थ प्रतिवार्षिकप्रमाणे आपल्या आठवण म्हणून आपल्याला पाच पाणी विडा नारळ अर्पण केलेला आहे, तो आपण गोड मानून घ्यावा. ह्या चारवाडीला नळपाणी पुरवठा योजनेतून आम्हाला पाणी पुरवठा केला जातो. त्या पाणवठ्याचं पाणी जे आम्हाला मिळतं ते असंच आम्हाला वर्षानुवर्ष मिळावं आणि जे काही पाण्याची कमतरता असेल ती दूर आपण करून जास्तीत जास्त कसं आम्हाला पाणी मिळेल याच्यासाठी आपण कृपाआशीर्वाद ठेवावा आणि प्रतिवार्षिकप्रमाणे गंगापूजन निमित्त दिलेला आपल्याला जो नारळविडा आहे तो आपण गोड मानून घ्यावा अशी भक्तांची आपल्याला दोन्ही हात जोडून नम्रतेची प्रार्थना आहे. झोळाई माते की जय.
पहिली सत्यनारायणाची पूजा आहे ना इथं व्हायची, ही जागाच भारी होती. आणि इथं भोंगा लागायचा, कर्णा टेप बी पाणायचो, सगळी मजा असायची. जाता आता अशी साफसफाई करून जायचं आहे, म्हणजे असा कचरा भेटेल ना तो पाण्याच्या वाटण असं उचलून साईडला ठेवायचं आहे, कारण मग पाण्याला जास्त फास्ट जायला चालना भेटेल. आता वरनं फास्ट आला कारण काका वरती येत तिकडं. आता थोडा वेळ पाणी गढूळ होईल. पाल्याने साफसफाई करून ना 20-30% पाण्यात फरक पडेल, म्हणजे पाणी थोडं वाढेल, कारण पाणी आहे ना त्या पाल्यामुळे अडतो, मग उन्हात तो मुरतो पूर्ण. इकडे सुद्धा मंदिर आहे. सकाळी काळकाईच आहे ना, काळकाई.
काय
गावाकडे जंगलामध्ये असे अनेक देवस्थानं आहेत, त्यांचं स्थान आहे. काळकाई असू दे किंवा क्षेत्रपाल, म्हणजे आम्ही खेतुरपाल बोलतो, ज्या जागेचं रक्षण करतो, किंवा अनेक देवस्थान असतात ते जंगलामध्ये सुद्धा. म्हणून गावाकडचे लोक ही बिनधास्त जंगलामध्ये रात्रीची आणि दिवसाची फिरत असतात. काय काय झरे असे बांधात आहेत, इथून येणारा झरा आहे, तिकडून येणारा झरा आहे, असे हळूहळू झरे मिळतात. आता बघा हा साफसफाई केलेला ना तर पाणी बघा तसा कसा आला लगेच खालना.
ग्रामस्थांनी प्रतिवर्षी आज गंगापूजन आयोजन केलेलं आहे. त्या प्रित्यर्थ आपल्याला आठवणीचा हा नारळ पाच पाणी विडा आपल्याला अर्पण केलेला आहे, आपण गोड म्हणून घ्यावा. अखंड कृपादृष्टी ठेवावी आणि आमचा जो पाण्यावठ्याचा जो भाग आहे त्याची आपली कृपादृष्टी आमच्यावरती राहून ते पाणी आम्हाला भरपूर प्रमाणात पुरावं अशी ह्या चारवाडीतील ग्रामस्थांची हात जोडून आपल्याला प्रार्थना आहे.
मी तो ट्रेलर बाकीचा, आता खरी चढाई आहे, ट्रेकिंग. जाता आता रातांब भेटतायत.
आंब पण भेटतायत, रातांब पण भेटतायत, रानमेवा, कोकमा. चला जंगलात डिंगलं चावलं जो. चला आता मेन ठिकाणी जायचं आहे, जिथून पाणी उगम होतो त्या ठिकाणी जायचं आहे.
आंब्याच्या बुंदात
आंब्याच्या बुंदात खरी ट्रॅकिंग आहे इथून. हा होय,
काळा कातळ जातो वर चढायचं वर.
हवा केवढा आहे.
आणि इथून गेलो तर गेलं पण
इथनंच जायला लागल.
इथूनच गेलो तो. कुठे चला इथूनच गेलो तो.
आम्ही दरवर्षी इथून जातो, आम्हाला इथून जायचंय.
दरवर्षी
दरवर्षी पाणी इथं असतो अंडरग्राऊंड.
केवढा मोठा.
आणि एका वेळी एकाच चढा.
होय, इथून कसला पाण्याचा लोंढा येत असेल नाही, धबधबा.
धबधबा केवढा
म्हणजे काय खाली थांबलं मरेल माणूस.
बस. हो,
खाली घरी आवाज येतो.
हा बघा, आता इथं खाली पाणी आहे, इथं सुका आहे, इथं थोडा आहे.
आणि तो पाणी तिथला अंडरग्राऊंड तिथे होतो.
हा ना, ह्या दगडांच्या खालनं पाणी डायरेक्ट खाली जातोय तिकडं, तिथं तिथपर्यंत जातोय तिथून. कातल
काळा कातळ आहे, काळा कातळ दगड नाही.
होय, काला लांबच्या लांब आहेत. चला, ऊन आलं ना तापल.
हे पाणी जे आहे ना, हा पाणी जो आहे तो खाली तिकडे उगम पावतो.
हा बघा, हा
हा बघ, हा पाणी आहे ना.
इथून खाली मुरतोय. हा बघा, हा इथून खाली मुरतोय पाणी, तर डायरेक्ट खाली उगम पावतोय. मधीच पाणी भेटतोय, मधीच पाणी गायब होतोय. पाणी पाणी करता आमच्या शरीराचा पाणी निघाला.
मोबाईल बरोबर पकड.
अरे ही दगडा केवढी आहेत,
जागरा नाही, धोंड आहे, धोंड.
धोंड सगळी आलेत वरनं धदलवत. पूर्ण अशी टॉप लेवलची ट्रेकिंग आहे. यावर्षी अमरनाथ यात्रेला जायचं आहे, त्यामुळे प्रॅक्टिस झाली पाहिजे ट्रेकिंगची. तिकडे पण टॉप.
ट्रॅकिंग हे ट्रॅकिंग कोणाला करायचं असेल तर इकडे वरती आमच्या मध्ये फुल ट्रॅकिंग आहे.
हा इकडे या. हा फुल
हा, पावसात नाही.
पावसात नाही, पावसात ट्रॅकिंग केलेली डायरेक्ट ढगात. अगं पहिली ऍक्च्युली त्या साईडून साड्यावरनं वाट होती, पण ती बुजली वाट. कसं जातच बघा.
ट्रॅकिंगला पकडायला हे पण आहे बंद दोर.
हा
दोराची गरज नाही.
विचार करा, ग्राउंड लेवलला पाणी नसतो तेवढा वरच्या डोंगरात असतो, म्हणजे ही देवाची देण आहे. आणि त्याच देवाच्या देणला आता एक आपण त्याचे आभार मानण्यासाठी गंगा पूजन करतो. असती इथनं पाणी गायब होतो, डायरेक्ट तिकडंच बाहेर पडतो. हा, इथनं फिल्टर गाळणी लावलेली आहे इथं खाली. ग बाय ग बाय ग बाय, गामटे निघाला शा ग बाय. पहिले आलेलो आहे, थोडा तिथं विश्रांती घेतोय, पण जिथं उगमस्थान आहे तिथं आलेलो आहे पाण्याचा. गंगेच्या इथे आंब्याच्या बुंदातनं पाणी येतो आहे. हा बघा इथून, हा इथं आंबा आहे तो ना, आहे तिथंच, त्यालाच जॉईंट आहे हा. इथं पूजा करायची आहे, पण त्या अगोदर साफसफाई करायची. चला, थोड्या वेळात परत भरल लगेच. काका किरवी भेटतात काय बघा.
नाही हो, बघता होते आम्ही किरवी बघतोय, पण कुठे एक पण किरवा दिसत नाही. हा यंदा हात घालून बघतोय दिला.
हा, तुम्ही नाटकात गवलणी बघितले असाल, मथुरेच्या बाजाराला जाताना गवलणी बघितल्या असाल. आमच्याकडं पाण्यावर गवलणी आल्यात, बघायचे आहेत काय?
या बघा,
या बघा, ह्या गवलणी
स्वच्छ करणाऱ्या गवळणी.
पाणी स्वच्छ करतात त्या. पहिल्या किती असायच्या खालपर्यंत, होडीपर्यंत. गवलणी नो का कमी झाला हो तुम्ही?
त्वमे आगश देव देवश क्रियमाणामया पूजा गृहाण सरसतम सर्व मंगलमांगल्ये शिवे सर्वार्थके शरण त्र्यंबके गौरी नारायणी नमस्ते. या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता नमस्तस्यै.
गंगा पूजन झालेली आहे. आता वरनं पूर्ण साफसाफ करत जायचं आहे. जेवढा चढलोय ना तेवढं उतरताना सुद्धा भीती वाटते, भीतीदायक आहे. थोडा तरी काय झाला ना डायरेक्ट दणदणवत खाली. बघा कसं उतरतात. या वेली आहेत म्हणून आधार आहे आणि वेलींच्या जीवावर आम्ही उतरतो. अहो सावकाश.
इथं साफ करायला पाहिजे ना जाऊन.
हा केवढा मोठा दगड आहे. हा पाणी कसं येते वरतून. जमलं. पाणी बघा किती स्वच्छ आहे. हा फळ माहिती आहे, ह्याला उंड्या बोलतात.
उंडे नाही.
अरे हो बाबा, ही उंडी आहे. ही बघ चकोट आहे उंडी, ह्याला उंड्या बोलतात.
फोड फोड हा हे उंडे.
तर ही हो आलो आलो.
अरे
तर ह्या उंड्याचा आहे ना, हा कडू असते उंडी, ह्याचा कडू तेल होतो. सो आम्ही तेली आहोत, आमची जात तेली आहे, तर आमचा तेलाचा घाण आहे. तर आजोबा ज्यावेळेस हे करायचे ना, तेल काढायचे ना, त्या उंडीचा सुद्धा तेल निघायचा. आणि तो उंडीचा तेल कशासाठी कडू तेल, तर गुरांसाठी, आम्ही देवासाठी पण वापरायचो तो तेल, देवाच्या समईसाठी वगैरे.
देवासाठी.
आणि मेन म्हणजे त्याची जी बेरी असते ना, ती एकतर मलखांसाठी वापरायचे, दुसरं बरंच गुरांना वगैरे लागलं ना किंवा गुरांना मच्छर वगैरे चावू नये, गुरांना पण फासायचे. तर बरेच असे या उंडीच्या तेलापासून फायदे होते. आणि उंडीपासून सुद्धा. आणि चोथा असायचा, त्याची पेंड व्हायची, तर ती पेंड धुरंडीला वापरायची. तसं हा उंडी आता त्याला समजणार नाही उंडी म्हणजे काय, पण त्यावेळेस लय फायदा होता ह्याचा. तर मेन पाण्याचे टाके आहे आणि इथून पाणी सप्लाय करतो पूर्णपैकी. पाणी किती पडतंय तर बघूया. बघा इथं पाणी साठतंय, याच्यातून पडतो.
एवढा बुदबुदीत पडतोय हळूहळू, थोडं काम चालू आहे. तर मंडळी आम्ही गंगा पूजन करून आलो, सुरळीत पद्धतीने पार झाली. दरवर्षी गंगा पूजन करण्यासाठी डोंगरावरती जातो आणि सुरळीत पद्धतीने पार झाली गंगा. आणि ही पाणी हे एक निसर्गाची आणि देवाची देण आहे आणि त्या देवाच्या एक श्रद्धेपोटी इथे पूजन केलेला जातो. आणि दरवर्षी जागेवाल्याला, देवाला, पाणीवाल्याला आणि ग्रामदेवतेला नारळ दिला जातो आणि पूजन केला जातो. दरवर्षी सगळी मंडळी असतात, सो ह्यावर्षीसुद्धा होती. आजची ही गंगा पूजनाची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली आवर्जून कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हो, निसर्गाची पूजा करा आणि निसर्गाचं रक्षण करा. निसर्गामुळेच आपण आहोत आणि आपल्यामुळेच निसर्ग आहे. जर आपणच निसर्गाची जर काळजी घेतली नाही तर निसर्ग कुठे ना कुठेतरी कोपेल आणि रागवेल. मग निसर्गापासून काय होतं ते आपल्याला माहिती आहे. त्यामुळेच निसर्गाची काळजी घ्या, आपलीसुद्धा काळजी घ्या. थांबतोय ह्या व्हिडिओमध्ये, भेटूया पुन्हा एकदा कुठल्या तर नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, आंब्याचा पाटा, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटा.